नमस्कार, गोडTikhatमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कळसाची महिरप. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मोती, हे 5 नंबरचे मोती आहेत, हिरवे मोती आणि लाल मोती, कात्री, तंगूस आणि लोकर. आता आपण तंगुसाच्या एका टोकाला 2-3 काटे मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला 6 लाल मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आणि ह्या मोतीतनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला 5 मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण ह्या मोतीतनं सुई काढून घ्यायची. हे बघा, ह्या मोतीतनं. नंतर आपल्याला ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची आणि ह्या एका मोतीमधनं. आता परत आपल्याला 5 मोती घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या मोतीतनं सुई काढून घ्यायची. नंतर ह्या 2 मोतीमधनं आणि ह्या एका मोतीमधनं सुई काढून घ्यायची.
असं आपण पुढे करून घ्यायचं आहे. तर असे आपल्याला 1 2 3 झालेले आहेत. आता आपल्याला असे 22 करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी हे करून घेतलेले आहेत 22. आता आपल्याला ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हा एक मोती आणि ह्या 2 मोतीमधनं. आता आपल्याला एक मोती, एक हिरवा मोती आणि 5 मोती आणि एक हिरवा मोती आणि 3 लाल मोती. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे 3 मोती लाल सोडून ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आणि आता आपल्याला 5 मोती घ्यायचे आहेत. हे बघा, 5 मोती घेतलेत. आता ह्या हिरव्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता पुढचे 2 लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला एक मोती, एक हिरवा मोती आणि 2 मोती आता आपल्याला ह्या मधला जो मोती आहे त्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला 2 मोती, एक हिरवा मोती आणि 3 लाल मोती. आता आपल्याला हे 3 मोती सोडून ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता आपल्याला 5 मोती घ्यायचे आहेत. आता ह्या हिरवा आणि मोतीमधनं सुई काढून घ्यायची. पुढे 2 लाल मोतीमधनं. हे बघा, हे आपण तयार केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे लोकर आहे, त्या लोकरीचं आपल्याला 2 साईडला दोरे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि हे आपल्याला ह्या इथे कळसाला बांधण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे. आता हे एक साईडचं हे बघा, ह्याच्यातनं हे काढून हे बघा, हे आपल्याला बांधण्यासाठी आपण तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली महिरप तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.